नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आज आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलवर सर्वात प्रथम सर्वात प्रथम म्हणजे सर्वात प्रथमच, कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन अपडेट आलेला आहे, नवीन अपडेट ॲड करण्यात आलेला आहे. अगोदर ज्या लाभार्थ्याने e-KYC केली आहे आणि त्यांच्या चुकीनं, त्यांच्या नजर चुकीनं जर त्याच्यात काही त्रुटी राहिली असेल किंवा आपल्या पतीचा आधार नंबर टाकणे अशा जर ऑप्शन काही राहिले असतील तर त्यांनी आज पूर्ण करून घ्या. त्याच्यासाठी सेपरेट ऑप्शन देण्यात आला आहे आणि e-KYCची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. अपडेट आला आहे की जर एडिटिंगचा अपडेट आलेला आहे, जर आता तुमची जर e-KYC करायची राहिली असेल, केली असेल किंवा अर्धवट केली असेल तर अशा महिन्या लाडक्या बहिणांनी e-KYC complete करून घ्या. धन्यवाद. नवीन अपडेटमध्ये या ठिकाणी पहा, e-KYC राबवत असताना असला असताना संभाव्य पर्याय निवडताना संभ्रम निर्माण झाल्यामुळे e-KYC अपूर अपुरी राहिली असल्यास या ठिकाणी क्लिक करा. वरी वरच्या रखान्यात अत्यंत महत्त्वाची माहिती सर्वात प्रथम आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलवर कोणीही ही माहिती सांगणार नाही तुम्हाला, त्याच्यासाठी मी सांगतो आणि पुढचा पर्याय पण मी सांगणार आहे. ऑप्शन दोन असे ऑप्शन येतील, दोन्हीही नाही नाही करून सबमिट करायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.